हा, ऐकून.
कारण आता लाईट बिल आपल्याकडे संस्थेचे लाईट बिल असल्यामुळं काही वयस्कर लोकांना वर जायला यायला त्रास होतो. तेव्हा तो विचार करून किंवा खाली तरी जागा कुठेतरी संस्थेची हे करावं. प्रत्येकाला वर जाणं शक्य नाही आहे.
बरोबर आहे.
तो तेवढा.
बरोबर आहे. जागा बघायला लागेल ना. नाही तर तेवढ्या पुरती नाही नाही.
आपल्या संस्थेचे सभासद विजय शेठ गंभीर यांनी एक अगदी उपयुक्त सूचना मांडलेली आहे. संस्थेला स्वतःची इमारत पाहिजे आणि त्या दृष्टीने संचालक मंडळाने जास्तीत जास्त इमारत निधीसाठी योजना आखलेल्या आहेत, परंतु इमारतीसाठी जागा उपलब्ध होत नाही आणि त्याच्यामुळं जागा जर उपलब्ध झाली तर AR ऑफिसची परवानगी घेऊन मग आपण त्याची व्यवस्था करू आणि चांगली सुसज्ज अशी इमारत बांधू. परंतु जागाच योग्य उपलब्ध नसल्यामुळं आणि इमारत निधीचा खर्च हा इमारत निधीसाठीच खर्च करावा लागतो, तो काय दुसरीकडे करता येणार नाही आणि तो आपण करणारही नाही. पण जागा जर उपलब्ध झाली असेल तर ती संचालक मंडळाने सुचवावा, त्यांचा योग्य ते आदर करून लवकरात लवकर आपण इमारत उभी करू.
इमारत होईपर्यंत खाली कुठेतरी जागा हे करा ना संस्थेची, कारण वर चढायला आहे ना काही लोकांना शक्य नाही.
अरे शक्य नसले तर समजा लाईट बिल भरायचं असेल किंवा काही सभासदाची अडचण असेल तर तोपर्यंत आहे ना तात्पुरतं खाली कुणी जर केलं आणि त्यांनी वर सूचना दिली तरी कर्मचारी खाली येऊन त्याचा पैसा स्वीकार करतील किंवा त्याला पैसे काढायचे असले तर ज्याची येण्याची परिस्थिती वर नाही त्याला आणून खाली देतील. तशी सूचना आपण कर्मचाऱ्यांना करू.
हा, मग झालं, संपला विषय.
याच्या उपर जर कुणाला लाईट बिल भरायची अडचण असेल तर विठ्ठलदा दुर्गुडे यांची गाठ घ्यायची. ते मोबाईलवरून ट्रान्सफर एंट्री करतायत. वर कुणाला जायची पण गरज नाही. उलट त्याच्यात तुमचे 10 रुपये वाचतात. धन्यवाद.
शेती पतसंस्था मर्यादित या संस्थेच्या 30व्या वार्षिक सभेच्या निमित्तानं जमलेले सर्व सभासद बंधू भगिनींचं मी प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आपली संस्था 14/1/94 रोजी स्थापन झाली. संस्था स्थापन झाल्यानंतर संस्थेचा आलेख हा दिवसेंदिवस वाढत आलेला आहे. हे करत असताना सभासदांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल याचा विचार संचालक मंडळाने केलेला आहे. हे करत असताना आता पतसंस्थामध्ये सुद्धा स्पर्धेचं युग आल्यासारखं दिसतंय. वास्तविक पाहता पतसंस्था या शासकीय नियमांना अधोरेखित करून त्याप्रमाणेच चालवाव्या लागतात आणि त्या चालत असतात. परंतु आपणा सर्वांना संस्थेच्या हितासाठी वार्षिक सभेमध्ये संस्थेची प्रगती होण्याच्या दृष्टीनं आणि सभासदांना जास्तीत जास्त सेवा देता येईल अशा पद्धतीचे ठराव करावे लागतात. हे ठराव करत असताना आपल्याला शासनाने ज्या मर्यादा दाखवून दिलेल्या आहेत त्याचं उल्लंघन आपल्याकडून होणार नाही याची तुम्ही आम्ही संचालक मंडळाने सर्वांनीच काळजी घ्यावी लागते. हे करत असताना आपल्याला ज्या मर्यादा आहेत, उदाहरणार्थ आपल्याकडे जो नफा झालेला आहे आणि नफ्यातून आपल्याला 25% हा राखीव निधी कंपल्सरी टाळावा लागतो, त्यासाठी कोणतंही चॅलेंज नाही. राखीव निधी काढल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला डिव्हिडंड किती टक्के द्यायचा हा अधिकार असतो. तो डिव्हिडंड आपण 15% देऊ शकतो, 15% पेक्षा जास्त डिव्हिडंड देता येत नाही. आणि जे काही संस्थेची संस्था मजबूत होण्याच्या दृष्टीनं शासनाचे जे ठरवून दिलेले आहेत ते निधी हे आपल्याला काढावे लागतात. आणि ते निधी काढत असताना संस्थेमध्ये भविष्यात चढउतार होऊ शकतात, काही अडचणी निर्माण होऊ शकतात, शासनाचे नियम बदलतात, त्याचाही परिणाम संस्थेवर होतो आणि तो संस्थेच्या हितास बाधा येऊ नये म्हणून संस्थेत असे काही निधी करावे लागतात आणि त्या निधी आपण केलेले आहेत. सांगायला मला अभिमान वाटतो की सभासदांनी संस्थेकडं ज्या पद्धतीनं लक्ष द्यायला पाहिजे, त्या जो अभ्यास करायला पाहिजे तो काही सभासदांकडून होत नाही. म्हणून माझी सभासदांना एक विनंती अशी आहे की आपण संस्थेच्या बाबतीत विचार करताना पहिली एक गोष्ट आपण पाहिली पाहिजे की संस्थेची वसुली किती आहे, संस्थेची थकबाकी किती आहे. शासकीय नियमानुसार संस्थेची थकबाकी ही 5% आत असली पाहिजे, हा शासनाचा नियम आहे. त्याच्यानंतर संस्थेचा राखीव निधी हा जास्तीत जास्त असला पाहिजे. त्याप्रमाणे राखीव निधी आणि टोटल निधी ही आपल्या संस्थेचे आतापर्यंत 1,80,00,000 रुपये आणि 35,406 रुपये झालेला आहे. हा जो निधी असतो हा संस्थेच्या मालकीचा असतो, कारण जे आपले शेअर्स आहेत ते सभासदांच्या मालकीचे आहेत, परंतु हा निधी जो आहे हा निधी फक्त आणि फक्त संस्थेच्या मालकीचा असतो आणि ज्या संस्थेचा निधी जास्त असतो ती संस्था अधिक मजबूत असते, हा शासनाचा आणि सहकार खात्याचा नियम आहे. त्याप्रमाणे आपण आतापर्यंत जास्तीत जास्त निधी संस्थेमध्ये कसा राहील आणि संस्था बळकट कशी राहील हा प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहोत आणि ते इथून पुढेही आपण करत असतो. संचालक मंडळाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की सभासदांचा सुदाम पुढे आहे ना, अरे कुठे जागा आहे? सभासदांना संस्थेची वसुली किती आहे, संस्थेचा नफा किती आहे, संस्थेने काय योजना राबवल्या पाहिजेत, याच्यापेक्षा फक्त दिवाळी भेट आपल्याला काय मिळेल, दुर्दैवाने हाच विचार बहुतेक सभासद करत असतात. माझी सभासदांना विनंती आहे की आपण संस्थेच्या दृष्टीनं आपण युअर ऑफिसला जर चौकशी केली तर काही संस्थांच्या विरोधात, आपल्या गावातल्या नाहीत पण तालुक्यामधल्या काही संस्थेच्या विरोधात परिस्थिती नसताना दिवाळी भेट दिली म्हणून केसेस चालू झालेले आहेत.
म्हणजे आपण हे करत असताना आपण चुकीचं वागता कामा नये, हे सर्वोदय पतसंस्थेच्या संचालक मंडळांच्या वतीने मी आपणाला सांगतो. आणि सभासदांना दुसरी एक विनंती अशी करतो की आपण संस्थेच्या दृष्टीनं योगदान देणं महत्वाचं आहे. आपण वार्षिक मीटिंगला आले म्हणजे आपली जबाबदारी संपत नाही, ती जर जबाबदारी आहेच, परंतु वेळोवेळी संस्थेत भेट देणं, संस्थेला डिपॉझिटच्या रूपी सहकार्य केलं, नाही डिपॉझिट करता आलं तर कर्जाबाबतीत सहकार्य करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण कर्ज गेलं पाहिजे, कर्ज जर गेलं आणि व्याज जमा झालं तरच संस्थेचा नफा वाढू शकतो. त्याप्रमाणे आपल्या संस्थेचा कारभार करत असताना तालुक्यातीलही सहकार खात्याच्या माध्यमातून आम्ही बरंच माहिती घेत असतो. माझ्या माहितीप्रमाणे सर्वोदय पतसंस्थेचं नफा तोटा पत्रक जर पाहिलं तर आपल्याला साधारणपणे 13 कोटीच्या दरम्यान डिपॉझिट आहे आणि हे 13 कोटीचं डिपॉझिट असून 41 लाख रुपये नफा झालेला आहे. माझी सभासदांना एक विनंती आहे की आपण संपूर्ण तालुक्याचा जरी अभ्यास केला तरी 13 कोटी डिपॉझिट असणारी 41 लाख नफा होणारी अशी संस्था माझ्या पाहण्यात नाही. म्हणजे 13 कोटी डिपॉझिट असं नाही, 6.5 कोटी असेल तर 20 लाख नफा पाहिजे, 26 कोटी डिपॉझिट असेल तर 82 लाख रुपये नफा पाहिजे. म्हणजे जर डिपॉझिट चौपट असेल तर नफा सुद्धा चौपट असला पाहिजे. ती खरी संस्थेची गुणवत्ता आहे. आता आपल्या डिपॉझिटला मर्यादा येतात, गावात संस्था अनेक आहेत आणि संस्थेने एकमेकात स्पर्धा करून काही उपयोग नाही. शेवटी आपण सभासदांचं हित जपलं पाहिजे, पण सभासदांचं हित जपत असताना संस्था मजबूत राहिली पाहिजे, हे सुद्धा आपण आमच्या बरोबर सर्व सभासदांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. कारण जेवढी संस्था मजबूत होईल, जेवढी वसुली चांगली होईल, तेवढी भविष्यात शासनाचे कोणतेही चढउतार झाले तरी आपण भक्कमपणे तोंड देऊ शकतो. आणि दिवसेंदिवस शासनाच्या धोरणानुसार व्याजाचे दर कमी होत चाललेले आहेत. तुम्ही ध्यानात घ्या, 10-12 वर्षापूर्वी 18 आणि 20% कर्जाचं व्याज होतं, ते आता कमी होत होत 12% आलेलं आहे. डिपॉझिटचे व्याज कमी झालेले आहे आणि त्याच्यामुळं नफ्याचं प्रमाण सुद्धा घटत चाललेलं आहे आणि भविष्यात ते घटत राहील असा विचार करून संस्थेने त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत आणि ती उचलण्याची गरज आहे. म्हणून मी सर्व सभासदांना एक संचालक मंडळाच्या वतीनं अशी विनंती करतो की आता इथून पुढं ओढून ताडून भेटवस्तू देण्यापेक्षा आपल्याला हा डिव्हिडंड 15% कसा देता येईल आणि ह्या दृष्टीनंच आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्या दृष्टीनेच संस्थेला सर्व सभासदांनी सहकार्य करावं एवढी संचालक मंडळाच्या वतीनं मी सर्व सभासदांना विनंती करतो आणि सर्व सभासद अगदी वेळेत उपस्थित राहिले, आम्हाला सर्वांना यथोचित असं सहकार्य केलं म्हणून संचालक मंडळाच्या वतीनं मी आपणा सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांना भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये.